घे, तुला थंडी वाजत.
सॉरी मित्रांनो, थोडंसं ग्लिच झालेलं होतं, त्याच्यामुळे ते स्क्रीन मिरर होत नव्हती, त्याच्यामुळे सॉरी, मनापासून सॉरी बोलतोय मित्रांनो, सॉरी. ग्लिच झालेलं होतं, त्याच्यामुळे ते स्क्रीन मिरर होत नव्हती, त्याच्यामुळे सॉरी सॉरी, खरंच मनापासून सॉरी म्हणतोय मित्रांनो, सॉरी. व्यवस्थित पूर्ण सेटअप केलेलं होतं, पण नेमकी स्क्रीनचा ग्लिच झालेला, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आला मित्रांनो, सॉरी. चला तर मग मॅचला थोडंसं एन्जॉय करा आणि तोपर्यंत बाद होऊन झालेल्या टीम आहेत एकोणावीस, टीम नंबर एकोणावीस, टीम नंबर अठरा आणि टीम नंबर दहा या तीन टीमा बाद झालेल्या आहे. पण त्या कशा काय बाद झाल्या ते काही मला सांगता नाही येणार, कारण की इथे स्क्रीनचे थोडंसं स्क्रीन मिरर करण्याचा प्रॉब्लेम चालू होता, त्याच्यामुळे हे तुम्हाला स्क्रीन दिसत नव्हती. आवाज येत होता वाटतं, पण स्क्रीन दिसत नव्हतं, तो थोडा ग्लिच होता, त्याच्यामुळे स्ट्रीम थोडी एंड केली आणि डबल स्टार्ट केली, त्याच्यामुळं प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. चला तर मग पोरांना जाऊ द्या, मोर द्या. तबाही टीम नंबर नऊचा आहे तबाही. आणि पोरांना थोडंसं बॅकग्राऊंडला घरातला पोरांचा, लहान पोरांचा आवाज येत असेल तर सॉरी मित्रांनो, कसं आहे फॅमिली मॅटर असतो, त्याच्यामुळं थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. ए चल.
चला तर पोरांनो, मित्रांनो, तुमचं मनापासून मी माफी मागतो, कारण की माझा आवाज बंद केलेला होता. कारण त्याचं जर सांगायचं ठरलं तर फॅमिली मॅटर, बाकी काय नाही. घरातले ना बोलून देते नाही. एक तर काय आपल्याला आपण आहे खेड्यागावचे, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होणारच, त्याच्यामुळे ॲडजस्ट करून घ्या पोरांनो. तुम्हाला मॅच बघायची असेल तर मस्तपैकी निवांत बघा. आणि जे कोणी नवीन आला असेल मस्तपैकी लाईक करायचं, शेअर करायचं तुमच्या मित्रांना आणि सबस्क्राईब करून घ्यायचं. आणि अशा प्रकारचे जर तुम्हाला टुर्नामेंट जर खेळायचे असतील तर आपल्या रावण स्पोर्ट रावण स्पोर्ट ग्रु ग्रुप पण आहे आणि त्याचा त्यांचावाला चॅनल पण आहे. या टुर्नामेंट त्यांच्याद्वारेच भरवल्या जातात, त्याच्यामुळं तुम्ही ते चॅनलला सबस्क्राईब करा रावण स्पोर्ट म्हणून आणि आपल्या पण चॅनलला करा.
मध्येच टाकलंय.
मोबाईल चार्ज आहे का नाही काय माहिती.
झोपू का?
ए झोप ग गप्प.
हम्म.
चला तर पोरांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलचं. आणि मित्रांनो, जे कोणी नवीन आला असेल मस्तपैकी लाईक करायचं आणि शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायचं. तेवढे काळजीपूर्वक काम करायचं आहे, तेवढं तुम्हाला करणं खूप गरजेचं आहे. अकरा जण बघताय तर मग अकरा जणांच्या हिशोबाने आपल्या चॅनलवरती लाईक खूपच कमी दिसत आहे, त्याच्यामुळे लाईक करा पोरांनो. जर बघायला गेलं सोळा नंबर टीमची एक्स गॉड आणि त्यांच्यासोबत तुमचे टीममेट सॉरी बाबू आणि हे वरचं काय नाव आहे ते तुम्ही वाचून घ्या, ते काय मला इंग्लिश येत नाही त्याच्यामुळे सॉरी मित्रांनो. चौदा जण बघतायत, चौदा जणांच्या हिशोबाने जर लाईक बघायला गेलं तर काहीच नाही मित्रांनो, त्याच्यामुळे काळजीपूर्वक तेवढे लाईक करून घ्या तर बरं. पटकन झटकन लाईक करा. तर चौदामधून फक्त सातच लाईक झालेले आहे. आणि जे कोणी नवीन आला असेल मस्तपैकी चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. अशा प्रकारचे टुर्नामेंट रोजच्या रोज भरवल्या जातात आपल्या या रावण स्पोर्ट चॅनलच्या माध्यमातून.
आणि सध्या जर बघायला गेलं टीम नंबर बाराचा, टीम नंबर बाराचा म्हणजे बारा नंबर बोलतोय हां, बाराचा नाही हं, त्याच्याबद्दल सॉरी मित्रांनो. आणि जर तुम्हाला जर दाखवायचं जर ठरलं तर मी सध्या वेबकॅम चालू करतो, थांबा, म्हणजे तुम्हाला दिसल. नाही तर काय पोरं काय म्हणतात माहिती आहे का, यांचेच पोरं स्ट्रीम स्नायपिंग करतात आणि सॉरी स्ट्रीम स्नायपिंग नाही, यांचेच पोरं स्पेक्टेटला ठेवलेले असतात आणि यांचेच पोरं चिटिंग करतात असं बोलतात. तर असं काही नाही मित्रांनो, तुमच्यासाठी मी वेबकॅम चालू केलं आहे. बघा, मी बसलो इकडं, तुम्ही बसलाय कुठं आणि आमचे टीममेट्स. ओके पोरांनो, दिसतोय का मी व्यवस्थित? चौदा जण बघताय ना, आठ लाईक झाले, पटलं पाहिजे तुम्हाला पोरांनो, काय खरं नाही. चला पटकन झटकन लाईक करा तर बरं पटकन, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. टीम नंबर नऊ एस, आताच्या ह्या टीममध्ये सगळे प्लेयर नवीन दिसत आहे मला. स्पार्ट सुनील आणि मंजूभाई तबाई आणि स्पार्ट मंगेश. स्पार्ट मंगेश भाऊ ग्लेशियर घेऊन कुठं फिरताय? खूप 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 जणांचं स्वप्न आहे की ग्लेशियर प्रत्येकाला भेटावं, पण मग तुमच्याकडे ग्लेश आहे, ग्लेशियर आहे एम फोर सिक्स्टीनची ग्लेशियर, तर त्या ग्लेशियरची थोडीफार कमाल दाखवावी तुम्ही. तुमचा कसा गेम प्ले आहे ते दाखवा तुम्ही पटपट. आणि टीम नंबर सातचं काय आहे, सुरेश वायटी. सुरेश वायटी यांनी टीम नंबर सहाला स्पेक्टेड केलेला आहे आणि twenty five F P S Suraj भाऊ, एफ पी एस धेनू भाऊ यांच्या टीममध्ये प्रत्येकाचं एक एक किल आहे, म्हणजे यांच्या स्क्वॉडचे चार किल दिसत आहे मला. आणि बघायला गेलं टीम नंबर सहा फोर स्टार प्रशांत भाऊ मस्तपैकी सिक्स एक्स लावून स्नायपिंग करताना दिसतंय, स्कोपिंग करताना दिसतंय. त्यांच्यासमोर घोडा आहे, त्या घोड्याचा नेमकी झूम करून काय बघताय ते काही सांगू शकत नाही मित्रांनो. आणि सायको एस जी भाऊंचा काय विषय, ते पण भिंतीला कोणता कलर द्यायचा ते बघायचा प्रयत्न चालू आहे, जवळून झूम करून बघताय. भाऊ बिग फॅन, अरे भाऊ big fan big fan, welcome bro. तुमचाच चॅनल आहे त्याच्यामुळे सपोर्ट करा, त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि आपल्यासारखे हे असे गेम खेळणारे पोरं असतील ना त्यांना जाऊन चॅनल शेअर करून द्या तर बरं पटकन झटकन, तेवढेच आपले पोरं पण बघायला येतील. आणि कमेंट विमेंट करत जावा हे असं मस्तपैकी बिग फॅन.
गॉड गॉड दाखव मग. आता कोणता गॉड आहे मला दाखवू दे, पाहू दे कोणता गॉड आहे. गॉड गॉड यांची इच्छा आहे की गॉड दाखवावा. गॉड कुठे आहे? गॉडचं गेम वाजलंय वाटतं. एक्स गॉड, एक्स गॉड काही दिसेना राव मला. आज नेमकी थोडी जास्त झाली असं मला वाटतंय. हो राव, एक्स गॉड कुठे गेलाय? सॉरी बरं का, एक्स गॉड काही आम्हाला दिसेना. बर्लिन भाऊचं काय चाललंय? गाडी कुठं पळवताय बघूया. जुली भाऊ लवकरच गेली राव, काय विषय त्यांचा जॉली भाऊचा? जॉली भाऊ, जुली भाऊ म्हणाव का जॉली भाऊ? टीम नंबर सोळा, टीम नंबर सोळा कुठे गेली? टीम नंबर सोळा बाद झाली असं मला वाटतंय. नाही, नाही झालेली. हां सॉरी भावा, आम्ही काही नीटनेटकं बघितलेलं नाही त्याच्यामुळं सॉरी. टीम एक्स गॉड भाऊ बघा काय चाललंय त्यांचं. एम फोर ग्लेशियर, अरे हां मगाशीच तर बघितलं ना मी. एम फोर ग्लेशियर घेऊन कुठं उड्या मारताय काय माहिती. एम फोर ग्लेशियरचं, एम फोर सिक्स्टीन ग्लेशियरच्या गनचा काहीतरी थोडाफार कमाल दाखवा. एम फोर ग्लेशियर तुम्ही अपडेट केलेली का नाही तेवढं कमेंट करून सांगा. योगेश भोये हाय सांग माझ्याकडून. अरे योगेश भावा तुला मस्तपैकी हाय करतो रे. प्रशांत भाऊचं सांगणं आहे तेवढं, त्याच्यामुळं सांगतोय. योगेश भाऊ hi hi hi, tata bye bye. Sorry बाबूचा काय विषय, मस्तपैकी स्कोपिंग करताना दिसतंय. त्यांच्याकडे गन जर बघायला गेलं तर स्कार येईल, स्कार येईल ना. ए फाईट कुठं चालू आहे बघूया, फाईट कुठं चालू आहे, कोणती टीम आहे? टीम नंबर अकराचे तिन्ही प्लेअर बाद झालेले दिसत आहे, बाद होतच आलेले. अरे रोशन वाईटी भाऊ, झोपायचं नसतं, गेम खेळायचा आणि मग झोपायचं. आणि झोपायचं असेलच तर मस्तपैकी जावा आणि मुतून घ्यावा आणि झोपून घ्यावा. अरे जर पोरांना तुम्हाला सांगायचं जर ठरलं ना, मॅच बघा. मी आहे ना काल दुबईला जायला होतो. अरे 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 अरे, इथं टीम बाद झाली. टीम नंबर पाच, टीम नंबर पाचचा काय विषय? टीम नंबर पाचचे सर्व प्लेयर ब एकदम अर अर गाडी पलटी, टांगा पलटी, घोडा फरार असा विषय झालेला आहे. बघा बघा बघा, टीम नंबर पाचचा डोमन रुपेश भाऊला पडली गोल, पाडली, पाडला आडवं. अर फायर कोणतरी करतंय रे, कसं काय वाचतंय काय माहिती, बघू आपण जावा कुठून पडली त्यांना. टीम नंबर सहा त्यांच्यावरती गोळ्याबारी करताना दिसतंय.
पण ते कोणाला हाणताय? टीम नंबर सतराला मारताय. मारू द्या, मारू द्या, मारू द्या. आपण तोपर्यंत इकडे जाऊया. सागर गावित हाय भावा, welcome भावा, तुमच्या चॅनलवरती मस्तपैकी स्वागत आहे. टे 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 टे. बाबा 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 बाबा, खतरनाक खतरनाक वाला विषय. एक स्क्वॉड भाऊ, ग्लेशियरचा कमाल दाखवा. टायर नका पाहू, टायर नवे टाकेले आपण बग्गीला. आमचं फायनल कोण घेणार? चिकन डिनर कोण घेणार? भावांनो तुम्हीच घेणार, दुसरं कोण घेणार? चिकन डिनर घ्या. मस्त रे, मस्त रे, मस्त रे. अर अर आता काय खरं नाही रे, पाडलंय. टीम नंबर सोळाचा विषय संपलाय असं मला वाटतंय, संपतच आलेलं आहे. सुरेश वायटी भाऊ दोन चार सहा सात किल पडलेले. कोण कुठून हाणतंय कोण कुठून हाणतंय आपण वरूनच बघूया. थांबा, आपण वरून बघूया. सुरेश वायटी भाऊनी मस्तपैकी गेम वाजवला इथं प्लेयरांचा. आता ही कुठं फाईट चालू आहे, कुठं फाईट चालू आहे, कोण कोणाला मारतंय कोण कोणाला नाही. टीम नंबर पंधराचा काय नाव आहे याचं? टेरेमॅन काय मॉन्स्टर, त्यांचं नाव असं आहे ना का ते वाचता येईना आम्हाला. अरे भावांना असं कमेंट करू नका ना, सांगत जाऊ ते कसं विषय होतं. पोरं म्हणतील का यांचा काय विषय, एक्सपेक्टेड करता का काय. बघा बघा, तुमची इच्छा आहे तर तुम्हाला मी दाखवू शकतोय. बघा बघा कुठं फाईट चालू आहे, कुठं फाईट चालू आहे. अर मन्या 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 भाऊ, मन्या भाऊ, सुतळी बॉम्ब आला का स्मोक आला काय आलंय माहित नाही आम्हाला. सायको एस जी भाऊ बघा बघा कसे झोनमध्ये पळताना दिसतंय. सुतळी बॉम्ब फेकलाय, सुतळी बॉम्ब, सुतळी बॉम्ब काय विषय होतोय बघूया त्यांचा आता. टीम नंबर सातचा एफ पी एस स्वराज भाऊ मस्तपैकी झोनमध्ये बग्गी घेऊन येताना दिसले आपल्याला. बघूया आता त्यांचा काय विषय आहे. त्यांची अर आता काय खरं नाही, आता काय खरं नाही.
टीम नंबर पाचचा मनिया भाऊचा विषय खोल दिसतोय. मला असं वाटतं टीम नंबर सातच ही जिंकणार आहेत, त्याच्यामुळं आपण टीम नंबर सातला स्पेक्टेड करूया. टीम नंबर सातचा धनू धनू भाऊ आडवे पडले, म्हणजे नॉक झालेले आहे. त्यांना स्मोक करून वाचवण्याचा प्रयत्न करताना सूरज भाऊ दिसत आहेत. जर समजा यांच्यावरती कोणी नेड केला तर तिन्हीचे तिन्ही प्लेयर बाद होऊ शकताय. पण असे एवढं कोणा टॅलेंट जर असेल तर ठीक आहे, नसेल तर विषय खोल आहे. बघायला गेलं तर टीम नंबर सहाचा फोर स्टार हेमंत भाऊ एकच बाकी आहे. टीम नंबर पाचवरती गाडी घेऊन रश करण्याचा प्रयत्न करताय असं मला वाटतंय, पण आपण बघूया. रेमॉन्ड आणि मन्या, रेमॉन्ड आणि मन्या भाऊ, अर आता गेम झाला. असं असं गेम प्ले खतरनाकवाला विषय रे भाऊ. नेड केला आणि तो लॉक झाला, पण सोबत सोबतचा टीममेट्स दुसरा टीम नंबर सातचा सूरजला पण घेऊन गेलाय. मस्त गेम प्ले झालाय त्याचा, मस्त गेम प्ले. असं असं मस्तपैकी खोपडी फोडले का, खोपडी फोडले का, अरे येडपटा कुठं गोळ्या मारतोय. अशा प्रकारे ही मॅच इथंच समाप्त झाली मित्रांनो. सॉरी मित्रांनो, सॉरी सॉरी का बोलतोय ते पण सांगतोय मित्रांनो. स्टार्टिंगला आपली स्ट्रीम थोडीशी ग्लिच झालेला होता, ग्लिचचा प्रॉब्लेम आलेला, त्याच्यामुळं काही प्लेयरांची आपण वॉचिंग नाही बघू शकला, त्याच्याबद्दल सॉरी बोलतोय. ग्लिचचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी पण टेक्निकल इश्यू होता तो, त्याच्यामुळे मी पण काही करू शकलो नाही. सॉरी मित्रांनो. मला पटपट स्क्रीनशॉट घेऊन टाकू द्या, तुम्हाला मस्तपैकी ग्रुपवरती मिळून जाईल कोण कोणाची किल पडलेली आहे. ला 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 ला. Okay okay. आणि पोरांनो, जे कोण नवीन आलास मस्तपैकी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्तपैकी अशा प्रकारच्या टुर्नामेंट तुम्हाला जर रोजच्या रोज खेळायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रावण स्पोर्ट ह्याच्या ग्रुपवरती तुम्ही जॉईन होऊन जावा पोरांनो.
वगैरे नाही का?
आणि
त्याच्यामुळे.
मला वाटलं होतं गडे का बरं नाही राहणार,
मित्रांनो सॉरी, थोड्या वेळ
हा मग.
रिक्वेस्ट टाकी राहणार तरी.
मी स्ट्रीम ऑफ करत आहे मित्रांनो.
नाही, मी बाहेर नाही गेल तर पोऱ्याला फोन करेल तर दुसऱ्याला घ्यायला लागेल.
अरे मग तुम्हाला फोन आला मग तुम्हाला फोन आला असेल तर मी कॉल रिसिव्ह केला ना.
हम्म.
काय कॉल मर गेला तुम्ही?
अरे मग तेच ना, आणि त्यांनी मला फोन केला, मी कॉल रिसिव्ह
चल तर पोरांनो, इथंच आता ही मॅच समाप्त होत आहे
आज तर थर्ड
नाही केला ना.
आणि तुम्हाला सर्व स्क्रीनशॉट
पार्टी होईल थर्ड पार्टी नाही होईल,
मग
भेटून जातील.
आम्हीच शाक मारतो रे.
तुम्हाला विचारलं तो तू कॉल रिसिव्ह का करत का असं.
आणि मी स्ट्रीम
अटके झाला.
हे एम ए झाली मॅच. रूम बिम बनवून ठेव.
हा, मी ब- दुसरा रूम बनवतो. I D password टाकतो मी ग्रुपला.
हा.
मी उद्या येतो काढतो मग.
आणि चाल तर अशा प्रकारे इथं मॅच समाप्त होत आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला परत दुसऱ्या मॅचमध्ये एंटर व्हायचं असेल मस्तपैकी तुम्हाला ग्रुपवरती I D password भेटून जाईल आणि पटपट चला तुम्ही जॉईन होऊन जावा. चला तर मग मित्रांनो, ही स्ट्रीम एंड करतो आणि दुसरी स्ट्रीम परत स्टार्ट होणार आहे दुसरी मॅचेसची, तर त्याच्यामुळे चला मी एंड करतोय.
लवकर उठायचं आम्हाला सपाटा मारायला. माझ्या उठणार.
लावून.
भावांनो, स्ट्रीम डिलेच आहे, स्ट्रीम पूर्णपणे डिले, खूप डिले केलेली आहे स्ट्रीम, त्याचं तुम्ही टेन्शन नका घेऊ, स्ट्रीम पूर्णपणे डिले आहे.